नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade. बातमी मागची बातमी या बातमी सत्रामध्ये आज आपण महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. <clears throat> अमेरिका टेरिफ प्रकरणात तोंडघशी पडणार आहे. अमेरिकेचं काय करू शकते आणि त्याला प्रत्युत्तर भारत काय देऊ शकतो या गोष्टी माग बातमी मागची बातमी आपण चर्चा करणार आहोत. तुम्ही जर एवढ्यामध्ये पेपर वगैरे वाचला असेल की ट्रम्प जे आहेत अमेरिकेचे अध्यक्ष, मोदींचे जीवस्य मित्र असं त्यांचं वर्णन होतं. ते नेहमी म्हणायचे माय फ्रेंड मोदी. मोदीसुद्धा सांगायचे की माझे मित्र, भारताचे मित्र. मग एकाएकी त्यांचं आता तर लहरीच माणूस आहे ट्रम्प, म्हणजे लहरी माणूस. जवळपास आता ऐंशीला वर्षाचे ते टेकले आहेत, लहरी माणूस आहे. त्यांचं तुम्ही एवढ्यामध्ये जर पाहिलं तर भारत देशाने त्यांचं मन अगदी भरलेलं आहे. भारताला काय त्रास देऊन काय नको असं त्यांचं याचं कारण म्हणजे काय, त्यांचा इगो दुखवलेला आहे. याची चर्चा आपण मागच्या दोन एपिसोडमध्ये केलेली आहे, ते काही पुन्हा मी रिपीट करत नाही. पण ज्यांना जे शांततेचं नोबेल पारितोषिक पाहिजे होतं आणि त्याच्यासाठी भारत पाकिस्तानचं युद्ध मी थांबवलं, तर हे दोघांनी कबूल करावं अशी त्यांची इच्छा होती. पाकिस्तान तर लाल घाटा असल्यामुळे ते सांगितलं अमेरिकेला त्या मदतीनेच आम्ही थांबवलं युद्ध, प्रेसिडेंट ट्रम्पना नोबेल पारितोषिक मिळाला पाहिजे, त्यांनी माखलाशी करून करून टाकलं. पण हा प्रश्न भारताचा आला तेव्हा भारताने स्वाभिमानाने सांगितलं की याच्यामध्ये तिसऱ्या देशाचा काही प्रश्न नाही. आणि तो त्यांचा वैयक्तिक अपमान समजून त्यांनी राजकारण ज्याला म्हणतो, <clears throat> जो माणूस एवढ्या मोठ्या पदावर बसलेला आहे त्याला देशाचं हित पाहावं लागतं की आपलं वैयक्तिक जरी काही असलं तरी आपल्या देशाशी आपलं हित पाहावं लागतं. आता पाकिस्तान आपला अगदी शत्रू आहे, चीन आपला शत्रू आहे, पण आपल्याला चीनशी व्यवहार चालू आहे बा. चीनशी मोठ्या प्रमाणामध्ये आपण आयात निर्यात करतो. पाकिस्तानमध्ये सुद्धा काही मर्यादित प्रमाणामध्ये आपले आयात निर्यात चालू असते. म्हणजे अगदी युद्ध झालं तर या गोष्टी थांबत नाहीत. किंवा ज्याला आपण एकमेकाकडे डेलिगेशन पाठवतो, एकमेकाकडे अँबॅसेडर ठेवतो <clears throat> नाही का, तर त्या गोष्टी टाळून चालत नाही, किती तुमचं वाईट वाचलं असेल. पण ट्रम्पांचं मात्र काय झालेलं आहे की थोडंसं मानसिक संतुलन बिघडल्यासारखं. तर त्यांचं पहिलं वक्तव्य जर पाहिलं तर त्यांनी मायक्रोसॉफ्ट, अमेझॉन त्याच्यानंतर फेसबुक यांना दिलं की तुम्ही भारतीय इंजिनियरांना कमी करा, त्याच्या जागी आपले इं अमेरिकन लोक तरुणांची भरती करा, म्हणजे बेरोजगारी कमी होईल. हा उघड उघड भारताच्या जे बुद्धिमान लोक टॅलेंट आहेत त्यांचा अपमान आहे. अमेरिका जी मोठी झाली नासामध्ये किंवा मायक्रोसॉफ्टमध्ये किंवा तिथल्या अनेक ज्या बाकीच्या कंपन्या आहेत की त्यांनी जे जगभर प्रसार केला तो केवळ भारतीय इंजिनियरांच्या बुद्धिमत्तेमुळे त्यांना शक्य झाले. भारतीय इंजिनियर जर तिथे गेले नसते तर त्यांना एवढं मोठं यश मिळालं असतं असं अजिबात नाही. अनेक महत्त्वाच्या शोधामध्ये भारतीय का इंजिनियरचं काम आहे. तुम्ही आता सुंदर पिचाई जर पाहिला, भारतीय माणूस आहे. मग तुम्ही गुगल मॅपचा शोध पहा किंवा इतर गोष्टी पहा, या सुंदर पिचाईमुळे पुढं आलेल्या आहेत. हा त्याच्यामुळे गुगलचा मोठा व्याप वाढलेला आहे. मग तुम्ही ते भारतीय तरुणांना जर कमी करा म्हटलं तर हे सगळ्या गोष्टी आप अमेरिकेची प्रगती आपोआप झाली, पण हे त्यांच्या लक्षात येत नाही. मग आता दुसरा प्रश्न त्यांनी काय सांगितलं की भारतीय विद्यार्थ्यांना व्हिसा देऊ नका. आपल्याकडं इंजिनिअरिंग झालं किंवा अमेरिकेत एम एस करायचं आणि तिथंच नोकरी पगारची असा मोठा ट्रेंड आपल्या भारतीय इंजिनियरमध्ये आहे. अनेक डॉक्टर लोक किंवा अनेक उद्योगपतींची मुलं तिथं शिकायला जातात. आता अमेरिकेत शिक्षण घेऊन आल्यानंतर त्याला एक थोडंसं स्टँडर्ड येतं, लोकांचा मान वाढतो, तिकडे पगार चांगले मिळतात. त्याच्यामुळं चालतं. त्याच्यामुळं अमेरिकेचं काय प्रेसिडेंटचं म्हणणं आहे की विद्यार्थ्यांना व्हिसाच देऊ नका. मग त्याला युनिव्हर्सिटीनेच विरोध केला, कारण तुम्ही जर मोठमोठ्या युनिव्हर्सिटी पाहिल्या, एम एस ज्यांच्याकडं आहे किंवा इतर याच्यामध्ये आहे, की त्यांना भारतीय विद्यार्थ्यांच्याबद्दल खूप अभिमान आहे. भारतीय विद्यार्थ्यांमुळं त्यांच्या युनिव्हर्सिटीचा नावलौकिक वाढलेला आहे आणि त्याच्यामुळं त्या युनिव्हर्सिटीने विरोध केला की तुमचं हे जे म्हणणं आहे चुकीचं आहे, मी असं ठरवून भारतीय विद्यार्थ्यांना व्हिसा देऊ नका हे जे म्हटलं जातं हे अत्यंत चुकीचं आहे. तिसरा जो विषय ट्रम्पने वक्तव्य केलं की ॲपल कंपनीला उघड सांगितलं की तुम्ही मोबाईल जे बनवतात ॲपल ते भारतामध्ये बनवू नका, अमेरिकेमध्ये बनवा. तुम्ही भारतात बनवले तुम्ही त्याच्यावर कर लावेल. ॲपलचे जे टॉम क्रूज आहेत त्यांनी सरळ सांगितलं तुम्हाला काय करायचं करा, आम्ही भारतातच बनवणार.
का बनवणार? तर भारतामध्ये स्वस्त आहे, कामगार स्वस्त आहे, इतर फॅसिलिटी त्यांना मिळतात. त्याच्यामुळं अमेरिकेमध्ये जर मोबाईल बनवला तर तो दहा हजारला बनला तर तो भारतामध्ये पाच हजारमध्येच बनतो. त्याच्यामुळे कंपनीला स्वस्त विकायला पण परवडतं आणि त्यांचा फायदा पण वाढतो. भारतामधले वातावरण चांगलं आहे, तर त्याच्यामुळं मोठ्या ज्या कंपन्या आहेत त्यांनीसुद्धा त्या ट्रम्पला विरोध केलेला की आम्ही असं काही करणार नाही, आम्ही भारतातले आमचे कारखाने बंद करणार नाही आणि अमेरिकेमध्ये सुद्धा भारतीय इंजिनियरला आम्ही नोकरीला ठेवू. चौथं जे त्यांचं वक्तव्य आहे की भारतीय मालावर कर लावा. आता तुम्ही पाहिलं असं डोकं पेल्यासाठी त्यांनी सांगितलं पंचवीस टक्के तर पन्नास टक्के केलं आणि वेळ पडली तर आम्ही पाचशे टक्के करू. आता पाचशे टक्के आयात कर कोणी लावतं का? मला एक सांगा, म्हणजे नेहमीच त्या माणसाची बुद्धीची कीव वाटते की शंभर रुपयावर तुम्ही पाचशे रुपये कर लावायला, ती वस्तू सहाशे रुपयाला अमेरिकेतल्या लोकांना जी पूर्वी शंभर रुपयात मिळत होती ती सहाशे रुपये मिळायला ते पाचशे रुपये कोणाच्या खिशातून गेले? तर अमेरिकन नागरिकांच्या खिशातून गेले. ते काय भारतीय लोकांच्या हात खिशातून गेलेले नाही आहेत. त्याचा परिणाम फक्त काय होऊ शकतो की लोक भारतीय माल कमी घेऊ शकतात, पण अमेरिकन लोकांना भारतीय ज्या वस्तूंची सवय आहे की भारतातले जी औषधं आहेत त्याच्यावर तर साठ टक्के अमेरिकन हॉस्पिटल चालतात. बासमती तांदूळ किंवा आपल्याकडचा हापूस आंबा याला तोडच नाही ना अमेरिकेमध्ये. तुम्ही कुठल्या देशातून बासमती आणला तरी त्याला भारतासारखी चव नाही. कुठलाही आंबा आणला तरी तुम्हाला भारतासारख्या हापूसची चव जगामध्ये कुठं सापडत नाही. त्याच्यामुळे तुम्ही किती प्रयत्न केले तरी अमेरिकन नागरिक जे आहेत किंवा तिथले भारतीय स्थानिक लोक आहेत ते तुम्हाला भारतीय वस्तूंसाठीच करणार आणि तुम्ही किती प्रयत्न केला तरी त्याच्यातली जी उठाव आहे तो कमी होणार नाही. आणि शेवटचं त्यांचं एक वक्तव्य किंवा त्यांची कृती जर आपण पाहिली तर पाकिस्तानला मदत करा, कारण पाकिस्तान भारताचा शत्रू आहे. पाकिस्तान भारताचा शत्रू आहे, मग त्याला जवळ केलं म्हणजे भारत आपाप नाराज होईल, भारत आपाप सरळ होईल आणि आपल्या मागण्या मान्य करेल. आता त्यांची मेन मागणी म्हणजे काय की आमच्या शेती उत्पादनं आणि खतं, दुग्धजन्य पदार्थ यांना भारतामध्ये विकायची परवानगी द्या. आणि ती का देऊ नये याच्यासाठी आपण मागच्या एपिसोडमध्ये वर्णन ऐकलेलं आहे. भारताने ती मागणी मान्य नाही केली, त्यामुळे त्यांनी आम्ही पाकिस्तानला जवळ काहीही बघतो, पाकिस्तानात तेल सापडले आम्ही ते खणून देऊ, उद्या भारतच तुमच्याकडून विकत घेईल. पाकिस्तानचे सासरे सांगतात आमच्याकडे असं तेल बिल काही नाही आहे, हे अमेरिका थापा मारतात.
जो पाकिस्तान स्वतः भिकारी आहे, त्यांच्याकडे पेट्रोल सध्या दोनशे सत्तर रुपये लिटरने विकलं जातं, मग त्यांनी थोडंफार कुठून तरी शोधून काढलं असेल, त्यांना माहीत आहे आपल्याकडे नाही आहे, पण भारताला डिवचण्यासाठी हे ट्रम्पची वक्तव्य आपल्याला ऐकायला मिळतात. आता आपण हे जर पाहिलं की याचे परिणाम काय होईल, भारत काय उत्तर देऊ शकतो नाही का, तर पहिला जो त्यांनी आहे की भारतीय इंजिनियर कमी करा. मग भारताने सांगितले की गुगल, मायक्रोसॉफ्ट, फेसबुक किंवा बँकामध्ये, अमेरिकन बँकांमध्ये मोठ्या प्रमाणात भारतीय इंजिनियर तिथं आहेत. ठीक आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्यांना आम्हाला परत पाठवा, आम्ही भारतामध्ये त्यांना नोकऱ्या देऊ. आमच्याकडे पण आता मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे बेरोजगारी कमी झालेली आहे, तिथल्या लोकांना बुद्धिमान लोक भारतात आले तर आमच्या भारताचं आणखी नावलौकिक वाढेल. पण अमेरिकेतल्या या संस्था ज्या आहेत गुगल, मायक्रोसॉफ्ट, या लेच्याप्याच्या होतील, त्या डळमळीत होतील, त्याचं काय नाही का. त्याला मग भारताने एक उदाहरण सांगितलं की आम्ही काय करू की Microsoft, Google, Facebook, WhatsApp, Instagram या सगळ्यांवर भारत बंदी घातली. आता तुम्ही जर पाहिलं असेल फेसबुक, व्हॉट्सअप याच्यावर मोठ्या प्रमाणात जाहिराती असतात, इंस्टाग्रामवर मोठ्या जाहिरात, भारतीय लोकांच्या जाहिराती असतात. त्याचं जे उत्पन्न आहे ते साधारणतः जवळजवळ दीड लाख कोटीच्या वर हे उत्पन्न अमेरिकेमध्ये जातं. भारतात सांगितलं आम्ही ते तुमचं खत सगळ्या प्रसारणच बंद करून टाकू किंवा तुम्हाला त्याच्यावर सहा टक्के टॅक्स लावतो. तुम्ही आमच्या मालावर टॅक्स लावता ना, मग आम्ही तुमच्या मालावर सहा टक्के टॅक्स लावतो. तिकडं मग गडबड उडाली. ते हे सगळे ज्या मोठ्या कंपन्या आहेत त्या अमेरिकन प्रेसिडेंटच्या मागे लागल्या, तुम्ही तुम्ही भारताशी पंगा विकत घेऊ नका. ज्याला आपण म्हणतो ना तोंड नाक दाबले की तोंड उघड, तसा तो प्रकार मोदींनी चालू केला. भारतामध्ये कर्मचारी चांगले आहेत, खर्च कमी आहे, त्याच्यामुळे उत्पादन किंमत आपोआपच कमी होते. ॲपल म्हणा किंवा इतर मोठमोठ्या कंपन्या म्हणा आहेत, त्या भारतामध्ये कारखाने का उघडून राहिले की चीनमधून त्यांना बाहेर पडायचं. पूर्वी चीनमध्ये स्वस्त होतं मग गेलं, पण तिथलं वातावरण खराब आहे. चीनमध्ये पाकिस्तान, अमेर चीन आणि अमेरिका यांचं वितुष्ट वाढत चाललेलं आहे. तर मग कधीतरी गोत्यात येऊ म्हणून तिथले सगळे कारखाने काय करायला लागले, बाहेर पडायला लागलेले आहेत. आणि त्यातले बहुतांशी लोक भारतात येतात, काही व्हिएतनाममध्ये जातात. तर भारतामध्ये या सगळ्या सोयी असल्यामुळं भारताने सांगितले की तुम्हाला राहायचं तर राहा, नाही तर नका राहू, आमचा काहीच प्रॉब्लेम नाही. कम ज्यांचा फायदा आहे त्या कंपन्या आपण थांबणारच ना, नाही का. भारताच्या मालावर टॅक्स लावायला सांगितलं, भारत सांगितलं आम्ही दुसरं बाजारपेठ शोधू. मग आपण शोधायला सुरुवात केलेलीच आहे. आपण साऊथ आफ्रिका म्हणजे जे आफ्रिका खंड आहे तिथल्या अनेक देशांच्या बाजारपेठामध्ये आपला माल सोडायला सुरुवात केली. ऑस्ट्रेलिया आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये या बाबतीमध्ये आयात करायला तयार झालेला आहे. जपान, ऑस्ट्रेलिया, ब्राझील इथं मोठ्या प्रमाणात बाजारपेठा उपलब्ध आहेत आणि तिथं अमेरिकेच्या ऐवजी आपण भारत आता मोदींनी एवढंच केलं की जिथं आता अमेरिकेमध्ये औषधं लागतात, भारताने पन्नास टक्के औषधं पाठवायचं कमी केलं आणि ती सगळी औषधं त्यांनी ऑस्ट्रेलियाला पाठवली, काही साऊथ आफ्रिकेमध्ये पाठवली. त्याच्यामुळं अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आरडाओरडा चालू झालेला आहे. तिथलं मेडिकल जी इमर्जन्सी आहे ती व्हेंटिलेटरवर आलेली आहे. तिथे एक हॉस्पिटल मोठ्या प्रमाणामध्ये मोदी ट्रम्पच्या विरोधामध्ये निदर्शनं करताय की आम्हाला औषधाची सोय तुम्ही करून द्या, आणि तीसुद्धा भारत जसा स्वस्त देत होता त्या किमतीमध्ये. भारत अमेरिकन मालावर कर वाढेल, तुम्ही आम्हाला पन्नास पाचशे टक्के लावलं, आम्ही पाचशे टक्के, म्हणजे तुमची पण आयात बंद होऊन जाईल. आता चौ शेवटचं जर पाकिस्तानला तुम्ही जवळ करा, अजून काय त्यांना नाही का नटवा मंडोळ्या बांधा, त्यांना काय मदत करायची करा, शेवटी भारत त्यांना पाकिस्तानला धडा शिकवायला समर्थ आहे. आत्ता पाय अमेरिकन विमान एफ पस्तीस आपण पाडलंच होतं, चीनने मदत केली, ऐंशी टक्के जे चीनचे सगळे साहित्य पाकिस्तानमध्ये होतं, काय झालं, ऑपरेशन सिंदूरमध्ये सगळं नेस्तनाबूत झालं. अमेरिकेचे पस्तीस विमानसुद्धा पाडलं गेलं. खूप लोकांना जे वाटलं ना की तीन महिने लोक भारताने काय नुकसान केले, काय सांगितलं, तर पाकिस भारत अमेरिकेला वाईट वाटू नये की आमचं जे सगळ्यात भारी लढाऊ विमान आहे ते सुद्धा पाक भारताने नष्ट केलं, ही जगभर बातमी गेली तर अमेरिका नुकसान, म्हणजे अमेरिका शहाण्यासारखं वागत नाही तर आपण कशाला वागायचं. त्याच्यामुळे आपल्या हवाई दल प्रमुखांनी ते जाहीर केले की आम्ही अमेरिकेचे पस्तीस विमान पाडलं. हे बातमी आल्याबरोबर युरोपियन कंट्रीमध्ये स्पेन आणि स्वित्झर्लंड यांनी जे एफ थर्टी फाईव्ह विमान अमेरिकेतून घेणार होते त्यांच्या ऑर्डर कॅन्सल केला. बाकीच्या जे देशांनी ऑर्डर नोंदवायचे होते त्यांनीसुद्धा कळवलं की आम्ही विचार करून मग कळवतो. याचा मोठा धक्का अमेरिकेला बसलेला आहे. आपण सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जवळजवळ पस्तीस हजार कोटींची म्हणजे संरक्षण साहित्य अमेरिकेकडून घेणार होतो ते भारताने ते ऑर्डर रद्द केलेली आहे. एफ पस्तीसची तर मागच केली, पण बाकीचे जे घेणार होतो आपण ते सुद्धा ऑर्डर आपण कॅन्सल केलेली आहे. आणि मग याच्यातून परिणाम काय झाला की जे अमेरिकेचे शत्रू आहेत रशिया आणि चीन यांच्या पंक्तीमध्ये भारत जाऊन बसलेला आहे आणि रशिया, चीन आणि भारत असं जर एक ट्रँगल तयार झालं मैत्रीचं तर ते अमेरिकेला खूप महागामध्ये पडणार आहे. त्याच्यामुळे काय झालं की अमेरिकेमध्ये जे मोठमोठे तत्त्वज्ञ आहेत, राजकारणी आहेत, त्यांनी ट्रम्पला विरोध करायला सुरुवात केली, सल्ला द्यायला सुरुवात केली, तुम्ही चुकीचं वागताय, भारत आपला जुना मित्र आहे, तुम्ही त्याच्याशी असं वाकडं वागला तर तो चीनच्या मैत्रीमध्ये जाईल आणि नंतर मग आपल्याला आपल्यावर जगावर जे वर्चस्व होतं ते गाजवणं खूप अवघड होऊन जाईल. पण ट्रम्पला काही ही भाषा समजत नाही, त्यांना आरेला कारे समजतो, त्याच्यामुळे मोदी त्यांना सरळ करायला समर्थ आहेत. मोदी जे कूटनीती जी आहे त्यांनी अमेरिका बरोबर नरम होईल आणि पुन्हा भारताच्या मागं लागेल की आपण मित्र आहोत, आम्ही तुम्हाला कर कमी करतो, तुम्ही आमच्याकडून शस्त्रास्त्र घ्या, आम्हाला मा मेडिसिन पाठवा, आम्ही अमेरिकेचे प्रेसिडेंट आम्ही भेट द्यायला येतो. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला घडलेल्या दिसून येतील. थोडा वेळ लागेल, एक दोन महिन्यामध्ये अमेरिकेच्या अध्यक्षाचं डोकं ताळ्यावर आलं की सगळ्या गोष्टी सुरळीत होतील. रामकृष्ण.